आम्ही आलो इथे बाहेर फिरायला. तर बघा इथे गाढव आहे बघा, गाढव नाही सॉरी <laughs> गाढव तिकडे आहे बघा, तिथे आहे, तिथे आहे गाढव. आणि इथे आहे घोडा बघा, है ना, घोडा आहे.
खातोय. तिथे जायचं नाही.
मला भीती वाटते बाबा. ए बाई चल पिल्लू तू ये कान. ती कशी मागं फिरली, मला भीती वाटायला लागली. अजून एक घोडा असेल कुठेतरी, इथे कुठेतरी असेल घोडा, चरत असेल, आहे की नाही. इकडे आलोय बघा आम्ही फिरायला. संध्याकाळी राऊंड मारायला येत असतो आम्ही संध्याकाळचं. 2 दिवस पाऊस आला त्याच्याने पाणी बघा नदीला, पाणी ह्या नदीला जास्त शक्यतो पाणी नसतो, पण थोडंफार आहे पाणी बघा, बघू शकता थोडंफार आहे पाणी, वाढलंय थोडं कालपासून, 2 दिवस झाले. साईडने सगळं जंगल जंगल आहे बघा, सगळं जंगल जंगल आहे. मला घरी फोन पण करायचा आहे, तिकडे जावेला फोन नाही केला आहे, तर फोन करायचा आहे मला जावेला. कॅमेरा फिरवता पण येत नाही, काही समजत नाही.
पाटू अरे पाटू माशी
तर बघू शकता चाललोय आम्ही आता, असंच फिरायचं आपला. संध्याकाळचं थोडं फिरतच असतो इकडून, भारी वाटतंय. संध्याकाळी एक एक राऊंड मारतोय. ए प्रणव इकडे, प्रणव इकडे. हे तुम्हाला काय आहे ते माहीत आहे का सांगा बरं कमेंट्समध्ये. हे बघा याची एवढी खाज उठते ना, बापरे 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 बापरे. हे बघा काय सांगा बरं, लय खाज उठते. ही हात पकडत नाही अजिबात. आईकडे गेली होती तर आली, तिकडून आले आणि चला म्हटलं कपडे चेंज केले आणि आले जरा हिला घेऊन, खाली वेळ होता म्हटलं जाऊन यावं जरा फिरून, मग आले. तर चला बाय बाय. अजिबात घेत नव्हती बघा, हे मूग डाळ दिले खायला, चॉकलेट त्यात किडतात, चॉकलेट खायचं नसतं ना, चॉकलेट खायचं नाही. मूग डाळ घेतली ना मग हट्टीपणा करते जास्त, पाहिजे म्हणजे पाहिजे. चॉकी खायचं नाही, चॉकीने दात खराब होतात, हो की नाही? हां, चॉकीने दात खराब होतात की नाही? मग हे बघ इकडं बघ. हां गाडी नको. लोकांची गाडी बघून मागायची नसते हा पिल्लू. मी तुला हट्ट सांगितले, लोकांची वस्तूला मागायचं नाही. लोकांची वस्तू का बघितल्यावरती तुला मी घ्यायचं तेव्हा घेणार ना सायकल विकल.
घे.
मग आता नाही, आता लगेच कुठं आणायची सायकल? सायकल घे म्हणते आता. सायकल बघितल्यावर सायकल घे म्हणते. आता लगेच कुठून आणायची सायकल? हां, घेन म्हणलं ना. आता पैसे नाहीत माझ्याकडं सायकल घ्यायला बाळा. सायकल घ्यायला पैसे नाही आहेत. सायकलसाठी हट्ट करते. हे भुबू कसं आहे ते. हे दोन आमच्या इथे एक कुत्रा आणि हे कुत्रे आहे बरं का. ते खूप डेंजर आहेत बरं का. हा एक कुत्रा आहे बाबा, लय डेंजर. तुम्हाला दाखवते कुठल्या घरातले आहेत ते. आणि मग अशी ती व्हाईट पांढरी एक आहे कुत्री, ती पण लय डेंजर आहेत दोघं पण. काय करायचं? गेले ते आईकडे, म्हटलं शेवग्याची भाजी पण आणेन, तर नाही आणता आली. सगळे माकडांनी वाट लावली आहे झाडाची शेवग्याची. आहे की नाही पिलं सगळ्या
दादू काय? दादा.
दादा काय माहिती, दादा सायकल चालवतोय ना मग.
दादाला मला.
हम्म.